Nipun Bharat योजनेअंतर्गत शाळेतील प्रत्येक विद्यार्थी लिहायला वाचायला सक्षम बनावा यासाठी आपल्या प्रत्येक शाळेला असा साहित्याचा संच आलेला आहे. निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्य संच. मराठी माध्यमासाठी हा संच आमच्या शाळेत आला आहे, कारण आमची शाळा जिल्हा परिषद शाळा आहे, मराठी माध्यम आहे. या पेटीमध्ये असे वेगवेगळे खेळ असणारे साहित्य आहे. या साहित्यांच्या मदतीने आपण खेळ कसे खेळायचे या संदर्भात मार्गदर्शन करणारा हा म्हणजे मार्गदर्शन करणारे जे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ या पेन ड्राईव्हमध्ये आहेत. आणि हा पेन ड्राईव्ह आपण संगणकाला जोडून मुलांना जर हे दाखवलं तर मुलं छानपैकी हे खेळ खेळू शकतात. ह्याचा अनुभव आम्ही आज शाळेमध्ये घेतला, कारण आम्ही सुरुवातीला मुलांना हे व्हिडिओ दाखवले आणि त्यानंतर आमच्या कोणत्याही शिक्षकाची मदत न घेता मुलं अतिशय छान पद्धतीने खेळ खेळले. हा पेन ड्राईव्ह आपण संगणकाला अशा पद्धतीने जोडायचा आहे. पहा, अशा पद्धतीने आपण कॉम्प्युटरला ज्यावेळेस हा पेन ड्राईव्ह जोडू त्यानंतर स्क्रीनवर पहा असं दिसेल. आणि मग आपण ते ओपन केल्यानंतर या ठिकाणी पेन ड्राईव्हमध्ये आपल्याला एक दोन नव्हे तर तब्बल चौतीस व्हिडिओ आहेत. हे साहित्य कसं खेळायचंय या संदर्भात चौतीस व्हिडिओ आहेत. आणि मग आपण पहा त्यापैकी एक खेळाडू एक, एक व्हिडिओ आपण प्रत्यक्ष पाहूयात. गणित गाडी नावाचा हा व्हिडिओ आहे. यामध्ये हे साहित्य कसं वापरायचं या संदर्भात माहिती आहे.
मुलांनो, आज आपण गणित गाडी या शैक्षणिक साहित्याची ओळख करून घेणार आहोत.
आमच्या मुलांना आम्ही हे व्हिडिओ आज दाखवले आणि त्यानंतर हे साहित्य आमची मुलं अतिशय उत्साहानं आणि मनमुराद पद्धतीने खेळले.
यामध्ये वेगवेगळ्या आकाराच्या गाड्या दिलेल्या आहेत, त्याच्यावर गणिती क्रिया दिलेल्या आहेत. यातील एक गाडी मी तुम्हाला.
प्रत्येक विद्यार्थ्याला लिहिता वाचता यावं, तो अध्ययन सक्षम बनावा यासाठी हे जे प्रयत्न आहेत ते नक्कीच श्रेष्ठ आहेत, कौतुकास्पद आहेत. ही जी शैक्षणिक साहित्याची जी पेटी आहे, निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्य संच, ही पेटी नक्कीच प्रत्येक विद्यार्थ्याला निपुण बनवेल यात काही शंकाच नाही.